हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. दुपारी चार वाजून एकतीस मिनिटांनंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत ज्योतिषाद्वारे जाणून घ्यावी. जर अशुभ असेल शनी तरच आपण त्याची धार्मिक सेवा करावी. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी असणार. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती पाहूया. यात अस्तंगत ग्रह सध्या तरी कोणी नाही. वक्री ग्रह शनी आहे, जो तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या काळात वक्री असणार आहे. असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल ते हे आपल्या जन्मपत्रिकेनुसार आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आपल्या आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभू न्याय प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे इंदू वासरे ज्येष्ठा नक्षत्रे विष्कंभ योगे बालव करणे नवमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या ताम्हणात सोडले मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी आणि मुहूर्त काळ असे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, चार, पाच आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक दोन आणि पाच. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार आणि पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार आणि पाच. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता. यामध्ये केवळ महादेवाचीच आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता, अर्थात शिवलिंगाची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मित्रांनो, यासाठी मुहूर्त दिले दिनांक चार आणि पाच. मित्रांनो, देवघरामध्ये जर आपल्या आपण शिवलिंग स्थापित करू इच्छित असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. हा महत्त्वाचा नियम लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो अदुःख नवमी आहे आणि गौरी पूजन आज आहे मित्रांनो.
जे काल गौरी आपल्या घरामध्ये आलेले आहेत त्यांचे पूजन आजच्या दिवशी करायचं आणि उद्या विसर्जन होणार आहे मित्रांनो. हे नक्षत्राच्या संबंध सीमितमध्ये आहे, त्यामुळे येथे तिथी किंवा दिवसाचा प्रश्न येत नाही मित्रांनो. भागवत ग्रंथ पारायण सात दिवसाचे आपण सुरू करू शकता, ते आजपासून करायचे आहे मित्रांनो. नियमाच्या अधीन राहून आपल्याला ते करावे लागणार आहे मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. हे नवमी तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी दोन ते चार या वेळेत साधारणतः करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण या काळामध्ये महत्वाचे किंवा विशेष असे कामे करू नका, जी रेग्युलर आहे तीच कामे करा, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम. शिवशंभो महादेव.